Breakout झाला, लोकांनी एंट्री घेतली, पण मार्केट उलट फिरलं. हा योगायोग नाही मित्रांनो, हा Fake Breakout आहे प्लस Liquidity Grab Trap आहे. मी रोशन सातपुते, Trading Guruji Education कडून. तर आज आपण पाहतोय मित्रांनो, fake breakout plus liquidity trap कसा असतो. दोन्हीवरती पण आपण सिंगल टॉपिक व्हिडिओ अगोदर बनवलेले आहेत मित्रांनो. आज आपण दोघांना एकत्र बघतोय की मार्केटमध्ये यूज कसं करायचं आहे. तर चला मित्रांनो, पाहूया. 90% ट्रेडर्स जे असतात मित्रांनो, ब्रेकआउटवर एंट्री घेताना दिसतात, पण मार्केट बहुतेक वेळा काय करत असतं, ब्रेकआउट देऊन उलट फिरताना आपल्याला दिसतं. कारण असतं Liquidity Grab. तर Fake Breakout म्हणजे काय? आपण जे की पाहिलं होतं, प्राइस रेझिस्टन्स किंवा सपोर्टला तोडतो तेव्हा कॅन्डल क्लोज होत नाही, फक्त वीक बाहेर जाते. आपल्याला फक्त वीक बाहेर आलेली दिसते. ट्रेडर्स तिथे ट्रॅप होतात आणि आपण त्याला म्हणतो Fake Breakout झालाय. Wick outside plus close inside is equal to fake breakout, ज्याला आपण म्हणत असतो मित्रांनो. तर Liquidity Grab म्हणजे काय? तर लिक्विडिटी म्हणजे ट्रेडर्सचे स्टॉप लॉस. लिक्विडिटी कुठे बनते? जिथे ट्रेडर्सचे स्टॉप लॉस असतात, रिटेल ट्रेडर्सचे स्टॉप लॉस असतात, त्याला आपण म्हणतो Liquidity Grab. ठीक आहे. मार्केट काय करत असतं? ऑब्वियस लेवल ब्रेक करताना दिसत असतं. रिटेल ट्रेडर्सचा SL hit करताना दिसत असतं. बिग प्लेयर्स काय करत असतात? अपोजिट साईडला एंट्री घेताना दिसतात. आपण ज्या साईडला जातो त्याच्या अपोजिट साईडला बिग प्लेयर्स आपल्याला एंट्री घेताना दिसतात. स्ट्रॉंग रिव्हर्सल मूव्ह आलेला दिसतो आपल्याला तिथे. ठीक आहे. तर retail loss is equal to institutional profit दिसतं आपल्याला. आपला जेव्हा लॉस होतो तेव्हा इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स काय करत असतात? प्रॉफिट कमवत असतात. असं का होतं? तर fake breakout plus liquidity grab काय असतं हा आपण आज पाहूया. सपोर्ट रेझिस्टन्स जवळ प्राइस येतो. पहिल्यांदा सपोर्ट असेल किंवा रेझिस्टन्स असेल त्याच्या जवळ मार्केट प्राइस येत असते. फेक ब्रेकआउटची कॅन्डल तयार होते. Fake Breakout कॅन्डल म्हणजे काय? थोडक्यात आपल्याला ब्रेकआउट झालेला दिसतो, शेवटच्या काही क्षणामध्ये, काही सेकंदांमध्ये ती कॅन्डल काय करते? त्या लेवलच्या खालच्या किंवा वरच्या साईडला जाऊन रिव्हर्स क्लोजिंग देत असते, म्हणजे तिथे वीक रिजेक्शन देत असते. Fake Breakout कॅन्डल येताना आपल्याला दिसते, तिथे वीक SL hit करताना दिसते. ठीक आहे. नेक्स्ट कॅन्डल स्ट्रॉंग रिजेक्शन देते आपल्याला. तर जी वीक असते ती जेव्हा वरती जाते तेव्हा आपला SL hit करून त्याची बॉडीची क्लोजिंग खालच्या साईडला देत असते. त्याच्यानंतरची नेक्स्ट जी कॅन्डल तयार होत असते ती स्ट्रॉंग रिजेक्शन देते. मार्केट अपोजिट डायरेक्शनला वेगाने जाताना दिसतं आपल्याला, जोरात खाली पडताना दिसतं. हा सर्वात पॉवरफुल रिव्हर्सल सेटअप असतो मित्रांनो. तर आपण या ठिकाणी आपण जर चार्ट वरती आपण पाहिलं कसं ओळखायचं? तर ते ओळखण्यासाठी काही आपल्या कंडिशन्स आहेत. त्याच्यासाठी इक्वल लोज, इक्वल हायच पाहिजे आपल्याला, ऑब्वियस ट्रेंड लाईन्स लेवल्स पाहिजे आपल्याला, राऊंड नंबर झोन्स पाहिजेत आपल्याला, वीक रिजेक्शन प्लस व्हॉल्यूम पण पाहिजे मित्रांनो आपल्याला. Wick is equal to liquidity ग्रॅबचा proof असतो मित्रांनो. तर चला मार्केटमध्ये पाहूया. इथं आपल्याला इक्वल हायच दिसताय, इक्वल लोज दिसताय, बरोबर. जर आपण जर एक गोष्ट केली मित्रांनो, इथे आपण समजा इथे फक्त आणि फक्त आपण रेजिस्टन्स मार्क केला, मार्केट खालूनच निघून गेलं, बरोबर मित्रांनो. मार्केट आपल्याला खालूनच निघून गेलेलं दिसलं. या ठिकाणी आपण काय होतो, ट्रॅप होऊन जातो. बाबा माझा तर मार्केट माझ्या लेवल पर्यंत आलंच नाहीये. बाबा याचं रिझन हे आहे की रेजिस्टन्स ही लाईन नाहीये मित्रांनो, हा एक आहे झोन. मग अशा ट्रॅप्स मध्ये आपण फसतो जिथे आपल्याला ब्रेकआउट ट्रॅप करून जातात आणि यामुळे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स इथे प्रॉफिटेबल होतात, रिटेल ट्रेडर्स इथे नुकसान करताना दिसतात. तर अशा ठिकाणी जर आपण असा प्रॉपर झोन मार्क केला तर या झोन मध्ये आपण पाहतोय कम्प्लिटली आपल्याला रिजेक्शन घेतलेलं दिसतंय मार्केटने. ठीक आहे, तर अशा ठिकाणी जर मार्केट रिजेक्शन घेत असेल तर आपण अपसाईडला कुठल्या हिशोबाने जाणार मित्रांनो? कंटिन्युअस रिजेक्शन आहे, ऑब्व्हियसली रिजेक्शन कॅन्डलची खाली क्लोजिंग आली प्रॉपर बेसिसवरती आपल्या प्राइस ऍक्शनच्या हिशोबावरती, तर आपण डायरेक्ट कुठल्या साईडला जाणार? डाऊन साईडला जाणार मित्रांनो. आणि तिथे मार्केटमध्ये इन्स्टिट्यूशन्स कुठं जाणार, ते सुद्धा डाऊन साईडला येणार. जर आपण त्यांच्या ट्रेंडमध्ये जर बसलो मित्रांनो तर आपली सवारी एक नंबर होणार, आपण जगाची चांगल्यात चांगली ट्रिप त्यांच्यासोबत करणार मित्रांनो. आणि जर आपण त्यांना जर म्हटलं मी एकटा शेर आहे, तर ते म्हणते तुला शेर व्हायचं ना, तू हो माझ्या अपोजिट जाऊन दाखव. तर आपण त्यांच्या अपोजिट मार्केटमध्ये काम करू शकत नाहीत मित्रांनो. म्हणून ट्रेंड is our friend पण म्हणतात, ट्रेंडच्या सोबत ते चालत असतात, त्यांच्यासोबत आपण पण चालायला पाहिजे मित्रांनो. तर ठीक आहे, आपण नेक्स्ट अजून पाहूया मित्रांनो यामध्ये काय दिसतं. तर इथे आपण पाहतोय मी झोन पण मार्क केलेला आहे आणि प्लस सपोर्ट लाईन पण मार्क केलेली आहे. जी रेड आहे आपली ही आहे सपोर्ट लाईन मित्रांनो, आणि जे पूर्णपणे रेक्टँगल दिसतोय तो आहे आपला झोन. हे आहे सपोर्ट लाईन आणि जो हा पूर्ण दिसतोय व्हाईट ग्रे हा आपल्याला आहे झोन. तर यामध्ये आपण पाहूया, आपल्याला इथे एक रेजिस्टन्स होता पहिले, याचा ब्रेकआउट झाला. ब्रेकआउट झाल्यानंतर हा आपल्याला एक स्ट्रॉंग झोन तयार झालेला दिसला. अशा टायमाला जर आपण फक्त एक ट्रेंड सपोर्ट लाईन ड्रॉ केली मित्रांनो, इथे काय होणार, इथे मार्केटने आपल्याला ट्रॅप केलं बघा. यामुळे आपल्याला कधीच लाईन ड्रॉ करायची नाहीये. इथे झालाय लिक्विडिटी एरिया, इथे मार्केटमध्ये होणार रिटेल ट्रेडर्सचे ट्रॅप, इथे होणार मार्केटमध्ये जे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्सचा जे काही चेंज दिसेल तो आपल्याला या ठिकाणी आलेला दिसणार आहे. इथून मार्केट आपल्याला जोरात स्पाइक देताना दिसेल का, तर इथे रिटेल ट्रेडर्स आलेले असणार आहेत आणि इथे स्टॉप लॉस हंटिंग होणार आहे, ती म्हणजे कोणाची, तर रिटेल ट्रेडर्सची.
यानंतर अजून पाहिलं आपण, इथे सुद्धा आपल्याला दिसते कम्प्लीट रिजेक्शन आहे आपल्या झोनमध्ये. ठीक आहे, इथे पण आपल्याला दिसते रिजेक्शन झाले आपल्या झोनमध्ये. आता इथे जर फक्त आपण ही सपोर्ट लाईन असली असती, याने इथे टच केलं होतं का? नव्हतं केलं. इथे रिजेक्शन सुद्धा नव्हतं घेतलं. म्हणजे या ठिकाणी अजून आपण पॅनिक मध्ये आलो असतो की बाबा मार्केट माझ्या लेवल पर्यंत आलंच नाही, त्याच्या अगोदरच का तिथून पळून गेलं, म्हणजे मला घाबरून पळून तर नाही गेलं. अरे बाबा, घाबरत कधीच नाही मार्केट. ठीक आहे, उलट तुम्ही मार्केटला घाबरता. तर या ठिकाणी मार्केटचा झोन होता आणि आपण फक्त सिंगल लाईन ड्रॉ केली. सिंगल लाईनला मार्केट रिस्पेक्ट देत नाही, त्याच्या खाली किंवा वरीच तुम्हाला ब्रेकआउट झालेला दिसणार किंवा वरच्या वरीच पळून गेलेला दिसणार. अशा ठिकाणी आपल्याला झोन ड्रॉ करायचा आहे. तिथे आपल्याला लिक्विडिटी प्लस ट्रॅप ब्रेकआउट हे दोन्ही गोष्टीपासून आपण तिथे सावध होताना दिसेल. तर अशा गोष्टींपासून आपल्याला मार्केटमध्ये दूर राहायचं मित्रांनो. प्रॉपर प्राइस ऍक्शनचा यूज करायचा आहे, प्रॉपर अनालिसिस करायचा आहे. तर पुढे जाऊ मित्रांनो, तर प्रो आपल्याला सेटअप कसा असणार आहे, स्ट्रॅटेजी कशी असणार आहे, तर पाहूया. फेक ब्रेकडाऊन बिलो सपोर्ट. जर आपल्याला मार्केटमध्ये सपोर्ट लेवलला जर फेक ब्रेकडाऊन दिसत असेल, लॉंग वीक आलेली दिसत असेल खालच्या साईडला, तर तिथे आपण वेट करायची की स्ट्रॉंग एखादी बुलिश कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. जसं की आपण आता पाहिलं एका झोनमध्ये एक आपल्याला स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल क्लोज झालेली दिसली वीक रिजेक्शनच्या नंतर. त्यामध्ये आपण मार्केटमध्ये मग काय होणार, आपल्याला कन्फर्मेशन भेटणार आणि तिथं आपण मार्केटमध्ये बूम होणार, म्हणजे वरच्या साईडला निघून जाणार. आणि आपण कुठपर्यंत जाणार, तर जिथपर्यंत आपल्याला मार्केटचे नेक्स्ट टॉप्स दिसणार नाही, रेजिस्टन्स दिसणार नाही तिथपर्यंत. आणि आपला जो स्टॉप लॉस कन्सेप्ट असतो तो स्टॉप लॉस कन्सेप्ट आपल्या झोनच्या खाली आपण SL ठेवत असतो. ठीक आहे, त्यानंतर जर आपण नेक्स्ट सेटअप खाली येण्यासाठी जर पाहिला तर फेक ब्रेकआउट कुठे झाला पाहिजे मित्रांनो, रिजेक्शन कुठे आलं पाहिजे, तर रेजिस्टन्स लेवलला आलं पाहिजे मित्रांनो. रिजेक्शन म्हणजे अपसाईडला आपल्याला वीक रिजेक्शन आलेलं दिसलं पाहिजे, वीक तयार झालेली दिसली पाहिजे. त्यानंतर एक बिअरिश कन्फर्मेशन आलं पाहिजे, त्याचबरोबर व्हॉल्यूम सुद्धा कसा झाला पाहिजे, स्ट्रॉंग असला पाहिजे. त्यानंतर आपण म्हणू मित्रांनो मार्केट आता डाऊन साईडला जोरात येताना दिसेल. तर तिथे आपला SL तिथे सुद्धा कसा असणार आहे, तर आपला SL असणार आहे तिथे जो काय आपला एरिया असणार आहे, जो काय आपला झोन असणार आहे, त्याच्या अपसाईडला आपण स्टॉप लॉस ही कन्सेप्ट ठेवत असतो मित्रांनो. तर आपण यामध्ये या गोष्टी पाहिल्या तर याच्या बरोबरच आपल्या मिस्टेक्स कोणत्या टाळायला पाहिजे आपण, तर ब्रेकआउट कॅन्डल वरती एंट्री नाही घ्यायला पाहिजे डायरेक्ट डोळे झाकून, कारण तिथे झोन आहे का चेक करायला पाहिजे. त्याच्यानंतर वीकला आपण, वीक जे असते आपले, त्या वीकला आपण इग्नोर नाही करायला पाहिजे. लिक्विडिटी झोन ओळखता आला पाहिजे.
त्यानंतर ओव्हर ट्रेडिंग पासून आपण थांबायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्व काही आपण डेटा जे सांगतोय, पूर्ण काही शिकवतोय, हे पूर्णपणे एज्युकेशनल पर्पजसाठी, आपण फक्त एज्युकेशन देत असतो. ठीक आहे. तर आपण जर पाहिलं तर ब्रेकआउट पाहून ट्रेड घेऊ नका. पहिले पहा लिक्विडिटी कोणाची घेतली गेली आहे, किती घेतली गेली आहे हे तुम्ही चेक करा. त्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही छान पद्धतीने काम करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला स्मार्ट मनी सेटअप शिकायचे असतील तर Trading Guruji Education चॅनलला सबस्क्राईब करा. आपलाच रोशन सातपुते, Trading Guruji Education. धन्यवाद.